करतो आणि मोदी साहेबांचं नेतृत्व आणि मोदी साहेबांच्या विकासाच्या कामाला देशाच्या प्रगतीसाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेजी यांनी महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो राज ठाकरे आल्यामुळे कुठे जागा काही सोडणार का करता जरी त्यांनी बिनशर्त दिलाय त्यांनी कुठली अट कुठली शर्त ठेवली नाही मोदीजी देशाचा विकास करताय आणि मोदीजींच्या नेतृत्वासाठी त्यांनी पाठिंबा दिलेला विधानसभेसाठी तयारी करा अशा प्रकारचा आदेश सुद्धा मनसे सैनिकांना आज राज ठाकरेंनी दिलेला बरोबर त्यांचाही पक्ष आहे त्यामुळे प्रत्येक पक्षाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे आता पहिले लोकसभा तर होऊ द्या लोकसभा झाल्यानंतर चौथा दिसू शकतो आता पहिले लोकसभा द्या त्यानंतर आपण विधानसभेवर समाधान खूप टीका केलेली आहे अगदी चायनीज सेनापासून त्यांची कुठली आहे कुठं बसा अरे ही शिवसेना बाळासाहेबांची आहे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे काँग्रेस प्रणित शिवसेना नाही त्यामुळे हे बाळासाहेबांच्या विचाराला मोठमाती देण्याचं काम तिलांजली देण्याचं काम सावरकरांचं अपमान सहन करणाऱ्यांचं काम त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांनी आमच्यावर टीका करताना जरा विचार करावा आमची भूमिका स्पष्ट आहे तुम्ही मित्रपक्षाच्या पाठीत खंजीर खुपसून या सत्तेच्या खुर्चीसाठी स्वार्थासाठी मुख्यमंत्रीपदासाठी बाळासाहेबांचे विचार तुम्ही विकले सोडले आणि धनुष्यबान गहाण ठेवला आणि शिवसेना वाचवण्यासाठी शिवसैनिकांचं खच्चीकरण थांबवण्यासाठी आम्ही ही भूमिका घेतली आहे बाळासाहेबांच्या विचारांची तो मन से मोदी जी को बिल्कुल मैं उनका तय दिल से स्वागत करता हूं कि मोदी जी के नेतृत्व के लिए मोदी जी ने जो देश का विकास किया है देश को आगे बढ़ाया है और इसलिए उन्होंने महायुति को आ, सपोर्ट किया है उनको मैं धन्यवाद देता हूँ समाधान कर निकाल मुझे मोदी जी के ऊपर आरोप लगाने का तो उनको बिल्कुल अधिकार नहीं है क्योंकि भेकड़ और भाकड़ कहना मोदी जी के लिए उनको अधिकार नहीं है क्योंकि जब कोविड था तो घर में बैठकर मोदी जी यहाँ पर तो देश को ही नहीं दुनिया के लोग उन, उनके पास मदद मांग रहे थे वैक्सीन की मदद मांग रहे थे पीपी के मदद मांग रहे थे अब कई दवाइयों की मदद मांग रहे थे और पूरे देश को नहीं दुनिया को मोदी जी ने कोविड में मदद पहुंचाई और ये जो आरोप लगाने वाले घर में बैठकर कौन सी बहादुरी दिखा रहे थे घर में बैठकर कर बाहर कोविड से लोग मर रहे थे और घर में बैठकर रोकड़ मैं उनको कहूँ क्या रो, रोकड़ पार्टी के अध्यक्ष

अनेक सभा दिलेल्या आहेत महाराष्ट्रावर त्यांचं पहिल्यापासून प्रेम राहिलेलं आहे आणि खरं म्हणजे महाराष्ट्राच्या विकासामध्ये देखील त्यांनी दीड दोन वर्षामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्रावर त्यांचं विशेष प्रेम आहे आणि महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा या ठिकाणी निवडून आल्या पाहिजे यासाठी या, या महाराष्ट्रातल्या जनतेने देखील मतदारांनी देखील मोदीजींना गॅरंटी दिलेली आहे आणि म्हणून पंचेचाळीस पार जागा या महाराष्ट्रातून जिंकू आम्ही आणि मोदीजींचे हात बळकट करू त्यासाठी त्यांचा आम्ही महाराष्ट्रात स्वागत करतो आपण पाणी वितरण करणार आहोत शेअरिंग फायनलाइज हो चुका है महायुती का कब तक हो सकता है महायुती का भी जल्द से जल्द हो जाएगा राज ठाकरे आते ही म्हणाले सीएम साहेब सीएम साहेब राज ठाकरे आते ही म्हणाले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मला नेहमी भेटायला ने ने यायचे आपण एकत्र आलं पाहिजे असं म्हणायचे मात्र का एकत्र आलं पाहिजे हे सांगायचे नाही त्यामुळे माझा स्वतःचा पक्ष असल्यामुळे मी कोणाच्या हाताने काम करणार नाही असं मी सांगतो नाही त्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद अगोदर दिले पुन्हा त्यांना धन्यवाद देतो थँक्यू